राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता थोडासा संध्याकाळचा टाईम आहे, त्याच्यामुळं मग थोडा घरामध्ये इकडे तिकडे थोडा अंधार दिसत आहे, म्हणजे लाईट आहे पण मग तरी थोडासा आता संध्याकाळचा टाईम तो संध्याकाळचा राहतोय, म्हणजे ह्या बॅकग्राऊंड थोडासा असा काळपट दिसत आहे. असो मित्रांनो, आपल्याला बॅकग्राऊंडची काय मतलब नाही. तर मित्रांनो मी नेहमीच आपल्यासाठी काहीतरी प्रेरणादायी आणि काहीतरी प्रेरणा घेऊन येतोय. आपल्या नवीन मित्रांसाठी काही नवीन प्रेरणा भेटावी, एक मोटिवेशन भेटावं म्हणून मी आपल्यासाठी नेहमीच नवीन नवीन काही विचार घेऊन येतोय. तर आजचा विषय आहे मित्रांनो आपला दहावी नापास ते युट्यूबवरती प्रवास, माझा स्वतःचा अनुभव हा आणि ह्या माझ्या स्वतःच्या जीवनाची थोडक्यात कहाणी मी सांगणार आहे. दहावी नापास ते युट्यूबवरती प्रवास कसा झाला तो, कारण आपल्या बऱ्याच मित्रांनी ह्या ऐकायला आवडेल आणि बऱ्याच मित्रांनी कमेंट पण केली होती लाईव्हला का तुमचा प्रवास कसा झाला हे सांगा, आम्हाला ऐकायला आवडेल. तर मित्रांनो आता तुम्हाला माहिती आहे मी लाईव्हला जेवढे होते तेव्हा काही इंग्लिश नावासुद्धा मला वाचता येते नाही, कारण आपण दहावी नापास माणूस आहे, आपण काय एवढा तरबेज नाही आणि मला हिंदी पण म्हणजे एवढं काही खास नाही बोलता येत, समजायला समजते पण एवढं काही खास बोलता येत नाही, कारण आपलं शिक्षणच कमी आहे. तरी पण यूट्यूब या क्षेत्रामध्ये आता जवळजवळ थोडासा सक्सेस झालोय. तर मित्रांनो माझं गाव अकोले तालुक्यातील शेतबिरे. तर पहिली ते दुसरीपर्यंत शिक्षण आमच्याच गावात, आमच्या शेलविरे गावामध्ये प्राथमिक शाळेमध्ये झाला. त्यानंतर तिसरी ते पाचवीपर्यंतचं शिक्षण अनुदानित आश्रमशाळा देवठाण, अकोले तालुक्यातील देवठाण या ठिकाणी झाला. आणि पुन्हा त्यानंतर सहावी ते दहावीपर्यंत, दहावी नापास होईपर्यंतचं शिक्षण पिंपरकणे आमच्याच गावाशेजारी अकोले तालुक्यातील पिंपरकणे या ठिकाणी झाला आमचा. आणि तिथंच आपला शिक्षण संपला. तीन शाळा बदलल्या म्या, आमचा गाव देवठाण ते पिंपरकणा तीन शाळा बदलल्या. मग बाकी शिक्षण इथं झाला, दहावी नापास इथं झालो. त्यानंतर काही गोष्टी म्हणजे दहावी नापास झाल्यानंतर थोड्याशा निराशाजनक झाल्या. आता आपण कष्ट नाही केलं, आपण पास नाही झालो, त्याला शिक्षकांचा दोष नाही मित्रांनो, हे आपला कष्ट राहतं ते. आपण नाही कष्ट केलं, कोणत्याही गोष्टीमध्ये आपण नाही मेहनत केली तर आपल्याला यश येत नाही. असो त्यानंतर मग भरपूर वनवन भटकावा लागला, मजुरी मोलमजुरी सगळ्या गोष्टी. तोपर्यंत थोडासा म्हणजे अज्ञानच होतो काही गोष्टींमध्ये.
आणि मग दहावी नापास झाल्यानंतर माणसं पण थोडी नाराज झाली सगळ्या गोष्टी. मग दहावी पुन्हा पास होण्याचा प्रयत्न मी केला, पुन्हा परीक्षा दिली ऑक्टोबर मार्चची जी राहते, पण पुन्हा काय मी पास झालो नाही, पुन्हा ऑफिसच आला. तर मग मित्रांनो, पण मी शाळेत असताना थोडासा अंगी कला होते माया, गायन कला, भाषण म्हणजे वक्तृत्व ह्या कला माझ्या अंगी होत्या. मग त्यानंतर दहावी नापास झाल्यानंतर मग मजुरी करणे, इकडं तिकडं सगळ्या गोष्टी करायचो. आणि मग पण त्या टायमाला असं मोबाईल नव्हतं, मोबाईल नव्हतंच मुळात, उगाच कोणाचा तरी राहायचा एक तोही छोटा मोबाईल, त्याच्यावर काय असं व्हिडिओ वगैरे दिसायचं नाही, युट्यूब युट्यूब वगैरे ह्या नव्हता असेल दुसरी काय, पण आपल्या खेड्यामध्ये त्या काही गोष्टी प्रगत नव्हत्या त्या टायमाला. मग हळूहळू सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे आपण हळूहळू मग माझ्याकडे असा बारीक फोन आला. त्यानंतर हळूहळू मोठं मोठं फोन आलं, लोक त्या फोनमध्ये चांगलं पाहिजे काही, मी आपण घेतला तो फोन, पण ते काही येत नव्हता मला फोनमधला, काहीच येत नव्हता. तर मग त्यानंतर लग्न वगैरे झाला. आता जो राम आदित्य मराठी ब्लॉग दोन पोरा त्यांच्या नावावर मी चॅनल खोललाय. म्हणजे प्रवास किती दिवसांना झाला पहा युट्यूबवर, दहावी नापास, त्यानंतर दोन पोरा, लग्न, ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग त्यानंतर कसा तरी एक मोठा मोबाईल घेतला. मग थोडे कला होत्या, मी कवितांचा चा म्हणजे कविता ऐकायचो, दुसऱ्यांचं पण युट्यूब चॅनल पाहायचो, पण आपल्या त्याच्यातला क म्हणून ख पण येत नव्हता मित्रांनो, खरं सांगायची ती गोष्ट. आणि अजून पण एवढं काही खास येत नाही. मग त्यानंतर हळूहळू दुसऱ्यांचं युट्यूब पाहायचो. ज्याप्रमाणे शिक्षक आपल्याला राहतात, ते गुरु राहतात, कोणी ना कोणी गुरु आपल्याला राहतोय. मग त्यानंतर हळूहळू हळूहळू काही गोष्टींमध्ये मग मी यूट्यूबमध्ये मला पण वाटलं यावा, पण मला बोलायची थोडी सुरुवातीला प्रॅक्टिस नव्हती. नंतर मी पण एक कवितेचा चॅनल काढला, मी स्वतः कविता लिहायचो आणि त्या तो पण चॅनल मॉनिटाईज केला, पण त्याच्यात काही फारसा रिस्पॉन्स नाही भेटला. यश आला पण एवढा काही प्रतिसाद न भेटल्यामुळं तो पण चॅनल मी सोडला. तिथे पण नाराज झालो. पहा, दहावी नापास नाराज, पुन्हा एक चॅनल काढला नाराज. मग आता कोणता चॅनल काढावा, पण जिद्द नाही सोडली मित्रांनो. नंतर हा ब्लॉगचा चॅनल काढला, त्याच्यात सुद्धा सुरुवातीचा काळ असा गेला ना, काही बोलता येत नव्हता, त्यात लोकांना नाव ठेवायची, भरपूरच लोकांना नाव ठेवायची, एक तर बोलता येत नव्हता, कोणी पैसा नाही, यूज यायचं नाही. ज्या आता आपलं छोटं युट्यूबर आहेत ना, छोटं ब्लॉगर, त्यांच्याभोवती होता ना, त्या मायाभोवती होत होता मित्रांनो त्या टायमाला. मग यूज आलं नाही, सगळ्या गोष्टी झाल्या. मग तो चॅनल हळूहळू मग मी बनव म्हणजे ब्लॉगचा चॅनल ते पण आम आमचे एक मित्र आहेत अमोल तळपे म्हणून, त्यांनी मला ओपन करून दिला, कशी एडिटिंग करायची, कसा थंबनेल बनवायचा ह्या शिकवला. पण मित्रांनो यूट्यूबमध्ये सुरुवातीला यश आला नव्हता. नंतर हळूहळू हळूहळू त्या गोष्टींमध्ये मला थोडा थोडा यश आला. पण हे शिकत असताना ना मित्रांनो बराचसा काय अनुभव आला. आपल्या आजूबाजूला वागणारी वाईट लोक, सगळे आपल्या आपली वाईट कमेंट करणारी लोक, तेव्हा सुरुवातीला वाईट कमेंट नाही करायचा. ज्या वेळेस तुमचं चॅनल मोठं होईल ना मित्रांनो, त्या टायमाला तुम्हाला वाईट कमेंट म्हणजे भरपूरच येतील असो. तर मग त्या टायमाला मग अशी म्हणजे थोडीशी वाईट बोलणारी लोक होती, मग जाऊ दे असो, त्या गोष्टी कमी लक्ष टाकणार नाही. आणि मित्रांनो तुम्हाला जर सक्सेस व्हायचं असेल ना, अशा काही गोष्टींकडे लक्ष नाही टाकायचं तर मी पहिल्यापासून आपल्याला सांगतोय. आपण योग्य करतोय, आपल्याला वाटलं ना आपण चांगला करतोय, तर बाकी लोकांकडे लक्ष टाकायचं नाही. अजून पण लोक निगेटिव्ह आहेतच. मग कारण आता निगेटिव्ह राहणारच, कारण आपलं त्या टायमाला व्हिडिओ चालायचं पण नाही, काही म्हणायचे त्याचं व्हिडिओ पण कोणी पाहत नाही. ह्या सगळ्या गोष्टी थंबनेल तर बनवता येत नव्हता, मग हळूहळू त्या गोष्टी शिकलो. आणि यूट्यूबमध्ये आलो मित्रांनो, असे का तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला यूट्यूबमध्ये येशाल ना, त्यावेळेस कधीच सुरुवातीला लगेच तुम्हाला यूज येणार नाही आणि कधीच तुम्ही लगेच सक्सेस होणार नाही. काही टायमाला त्याच्यात तुम्हाला एक वर्ष जाईल, सहा महिने जातील, दोनही वर्ष जातील. हा मग स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगतोय. आणि यूट्यूबमध्ये येताना लेवल सुधारायचं चला. ज्या टायमाला सुरुवातीला आपण व्हिडिओ म्हणतो एक एक दोन दोन, ज्या टायमाला पहिल्या व्हिडिओला तुम्हाला दोन व्ह्यूज येतील, दहा दुसऱ्या व्हिडिओला दहा व्ह्यूज येतील, ज्या सगळ्यात जास्त व्ह्यूज येतील ना तुम्हाला, तिथून तुम्ही सुधारणा करीत चला. थंबनेल टायटल हळूहळू सुधारत चला आणि यूट्यूबमध्ये ना सुधारणा करीत चला. जैसे ते नका राहू, जसं आहे ना मागचा तसा ठेवला ना तर तुम्ही कधीच यूट्यूबमध्ये सक्सेस होणार नाही. हा मी तुम्हाला डिमोटिवेट व्हायसाठी किंवा नाराज व्हायसाठी सांगत नाही मित्रांनो, कारण आमचा पण तेच झाला. यूट्यूबमध्ये सुधारणा करीत चला. एडिटिंग, ट्रेंडिंग टॉपिक म्हणजे चांगला व्हिडिओ बनवा, क्वालिटी बास बनवा व्हिडिओ. तुमचं शिक्षण किती आहे या महत्वाचं नाही मित्रांनो, तुम्हाला बोलता किती येत आहे, तुमच्याजवळ कला कशी आहे आणि तुम्हाला थोडाफार लिहिता वाचता आला ना त्याबरोबर माणूस शिकत आहे. आता मी स्वतः सांगतोय, दहावी नापास ते यूट्यूबवरती प्रवास मला कधी असा वाटलाही नव्हता का यूट्यूब या क्षेत्रात येईल. अनेक महाराष्ट्रातून बाहेर देशातून सुद्धा आपले व्हिडिओ पाहतात. महाराष्ट्रात अनेक मित्रपरिवार तयार झाले, अनेक यूट्यूबर मित्र तयार झाले आणि भरपूर आपल्याला प्रतिसाद पण तेवढा भेटत नाही. आणि तुम्ही तुमच्याच मातृभाषेत व्हिडिओ बनवा मित्रांनो. यूट्यूबमध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल ना, पहिल्या टायमाला यूट्यूबमध्ये सक्सेस येणं मला दोन आणि तीन महिन्यातही होत होता, नंतर वर्षात होत होता, काही दिवसांना दोन वर्षात होत होता, पण अजून तीन वर्ष झालं तरी एवढा सक्सेस नाही. पण साधारणतः चॅनल आपला थोडासा आता प्रसिद्धीला आलाय. पण यासाठी ना मित्रांनो भरपूर मेहनत घेतली. आता तुम्ही स्वतः पाहतात, मी तर सांगितलं तुम्हाला का मला कधी कधी इंग्लिश कमेंटसुद्धा वाचता येत नाही, तिला रिप्लाय देतोय कसा तरी, हिंदी बोलता येत नाही, थोडी थोडी येते बोलता, समजते मात्र पूर्ण.
आता आपल्याजवळ फक्त थोडीशी कला होती, तुमच्याजवळ असणारी कलागुणांचा विकास करणे आणि आपल्या यूट्यूबवरती म्हणजे तुमचा एखादा ओळख बनवणे यूट्यूबवरती. यूट्यूब म्हणजे असा पर हे मित्रांनो प्लॅटफॉर्म आहे तर तुम्ही यूट्यूबवरती तुमची स्वतःची कला दाखवू शकतात. चांगली कला दाखवून, चांगल्या चांगल्या कला दाखवून यूट्यूबवर अफाट असा पैसा तुम्ही कमवू शकतात मित्रांनो. आज सौरभ जोशी झाला आणि मनोज दे झालं, भरपूर पैसा कमावला त्यांनी आणि आपल्याला पण तो चान्स आहे, आपल्याला ती संधी आहे. पण आता स्पर्धा भरपूर आहे मित्रांनो, याच्यात टिकणं एक कठीण काम आहे. म्हणून तुमचं कॉन्टॅक्ट हे एकदम महत्त्वाचं आहे. ती थंबनेल, टायटल टॅग व्यवस्थित द्या, थंबनेल व्यवस्थित बनवा आणि व्यवस्थित. आणि दुसरं असं आहे मित्रांनो, जर तुमचा व्हिडिओ जर चांगल्यापैकी तुम्हाला जर वाटत असेल ना चालावा, तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे का आपले जे ऑडियन्स आहेत, ज्या आपल्याला येणाऱ्या कमेंट आहेत त्या कमेंटला रिप्लाय देत चला, प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत चला. ठीक आहे, पुढं पुढं तुमचा चॅनल जर मोठा झाला तर एवढे रिप्लाय देणं शक्य होत नाही, एवढ्यांशी बोलणं शक्य होत नाही. पण जोपर्यंत तुमचा चॅनल छोटा आहे तोपर्यंत रिप्लाय देत चला आणि मोठा झाल्यानंतर सुद्धा रिप्लाय देत चला. अजून मी असा केलाच नाही कधी का कोणाला रिप्लाय दिला नाही, प्रत्येकाला रिप्लाय दिला. फक्त काही वाईट कमेंट आल्या पण तिने रिप्लाय तरी पण चांगलाच दिला. आणि मित्रांनो सांगायचं तात्पर्य असा का कलेला <clears throat> वय आणि शिक्षणाची जास्त आवश्यकता नाही राहत मित्रांनो. कलेला वय नसतंय, शिक्षण तुमचा. आता बऱ्याचशा गोष्टी आमच्या आधुनिक बहिणाबाई म्हणजे बहिणाबाई ज्या चौधरी आहेत, फक्त अशिक्षित तिसरी का काहीतरी शिकलेल्या होत्या त्या, पण त्यांच्या कविता राहायच्या, मग त्यांचा पुढे शिक्षण होते लिहिता पण येत नव्हता. तसे मित्रांनो एकदम सर्वसाधारण जीवन जगून आणि आम्ही यूट्यूब या क्षेत्रात आलोय आणि कोणत्या परिस्थितीत राहतोय मित्रांनो. आता पहा समोर माझं असं आहे,
एकदम असा दगड मातीचा, वरून पत्र आणि एकदम जुन्या पद्धतीनं वडिलांच्या काळात बांधील.
तर अशा परिस्थितीत आम्ही एक शेलविरे, अकोले तालुक्यातील शेलविरे हे आमचं एक छोटंसं गाव आहे आणि या गावामध्ये आम्ही खेडेगावामध्ये ब्लॉगिंग करतोय. नेटवर्कची सुविधा चांगली आहे आणि विशेष म्हणजे असा का ब्लॉगिंग करायची म्हणलं ना मित्रांनो, ब्लॉग करायचा, ब्लॉगचे व्हिडिओ बनवायचे म्हणलं ना, तर निसर्गाच्या सानिध्यात, या निसर्गाचा उपकार आहेत आपले आणि ह्या निसर्गाच्या सानिध्यात रानभाज्या, कंदमुळे आणि ह्या निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळं निसर्गाची सुद्धा आपल्याला साथ आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीनं मी यूट्यूबमध्ये आलो. सुरुवातीला भरपूर अडचणींनी सामोरा गेलो, सगळ्या गोष्टी अडचणी, निगेटिव्ह कमेंट, अनेक लोकांच्या टीका अजून पण त्या आहेतच. पण साधारणतः आता यूट्यूबमध्ये सक्सेस होऊन आपल्या प्रपंचाला हातभार लागल एवढ्या पद्धतीनं आम्ही थोडासा आपल्या यूट्यूबकडून फुल नाही फुलाची पाकळी भेटते मित्रांनो.
भरपूर अफाट मजुरी पण केली. दहावी नापास झाल्यानंतर काही व्यवसाय पण केला आपण, थोडं थोडं म्हणजे असं धंदा भाजीपाला विकणे या थोडक्यात केला होता मी, जास्त नाही केला. बऱ्याच गोष्टींमध्ये अपयश येऊन अपयश येत येत गेला, तरी पण जिद्द सोडली नाही. पुन्हा हा राम आदित्य मराठी ब्लॉग आपल्या समोर उभा केला आहे शून्यातून. आणि आता या चॅनलमध्ये हा चॅनल सोडणार नाही. आणि पुन्हा मित्रांनो आपण दुसरा एक चॅनल काढला आता, स्वामी माझा, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो पण पहा. कारण मित्रांनो आपल्याला यूट्यूब या क्षेत्रात आता अनुभव आलाय. तर मित्रांनो स्वामी माझा हा चॅनल आहे आपला, त्याची लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, नक्कीच आपण त्याला पण भेट द्या. आणि जसं आपण राम आदित्य या मराठी ब्लॉगला म्हणजे सपोर्ट केला, प्रेम दाखवला, आणि त्या पण चॅनलला तसाच प्रेम द्या मित्रांनो. आणि तुम्हाला जर यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं असेल ना मित्रांनो, तर या काळामध्ये तुमचा चॅनल लवकर ग्रोथ होणार नाही. आणि एक चॅनल ग्रोथ करणं आता एवढं अवघड होऊन बसलाय ना, त्यासाठी तुम्हाला थंबनेल टायटल व्यवस्थित द्यावं लागेल, व्हिडिओ क्वालिटी बाज बनवायचं, मोबाईल न हलवता व्हिडिओ बनवा, आणि एक वेळ एक वेळ निश्चित करा का ह्याच वेळेला आपला व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे. पुन्हा दुसरा असा का तुमचा टॉपिक चांगला असला पाहिजे, वक्तृत्व कला चांगली असली पाहिजे, आपले ऑडियन्स आहेत प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत चला. आणि तुम्ही तुम्हाला या गोष्टीपासून मग यूट्यूबमधून यूट्यूबमध्ये सक्सेस होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. फक्त उशीर लागेल मित्रांनो, चांगला असं तर उशीर नाही लागत, उशीर लागेल. आणि वरून मी ह्या सांगतो मित्रांनो तुम्हाला का माझ्याजवळ फक्त हा माईक आहे, एक छोटासा माईक आहे आणि स्टँड आहे एक छोटासा, तो पण दुसऱ्यांनी सप्लिमेंट भेटला आहे. आणि ह्या यूट्यूब क्षेत्रात ज्या टायमाला आम्हाला मला मोबाईलसुद्धा पाय भेटत नव्हता, पण राम आदित्य ह्या मराठी ब्लॉगच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून एक सामान मी दुसरा मोबाईल घेतला, म्हणजे तीन मोबाईल घेतलं. आणि आता आपला प्रपंचाला एक हातभार लागेल असा फुल नाही फुलाची पाकळी का होईना यूट्यूबमधून भेटत आहे मित्रांनो. आणि यापुढेही असाच हा प्रवास आमचा चालू राहणार आहे. लवकरच आपल्याला एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचे ते इथपर्यंत आपण आलोय मित्रांनो. आणि अशा प्रकारचा जो आपण म्हणजे आलोय दहावी नापास नापास ते यूट्यूबमध्ये, तर मित्रांनो आपण पण करू शकतात ते चॅनल. मी म्हणत नाही, आपल्याला आवड असेल तर आपण करू शकतात. आणि यूट्यूबमध्ये सक्सेस तुम्ही होणार. निग निगेटिव्ह विचारांना दूर ठेवा आणि चांगले चांगले व्हिडिओ बनवा. सुरुवातीच्या काळात तुम्ही थोडंसं ग्रोथ होणार नाही, पण हळूहळू ग्रोथ होईल. पण तीन चार वर्ष लागतील. पण निगेटिव्ह कमेंट निगेटिव्ह विचारांमध्ये राहू नका, प्रयत्न करीत राहा. प्रयत्नार्थी परमेश्वर हा आमचा अनुभव आहे. आणि प्रयत्न करीता वाळूचे कण रगडता तेल गळे हा पण आमचा अनुभव आहे मित्रांनो. तर असं मित्रांनो अशा प्रकारे आपला जो प्रवास झाला एकदम खराब प्रवासातून शून्यातून आपण पुढं आलोय. आम्ही पण असा म्हणजे तुमच्यासारखं आपलं तुम्हाला पण आता यूज नसतील असं नवीन युट्यूबर येते, तसंच आमची अवस्था होती.
तर काय नाही मित्रांनो, सगळ्या गोष्टी प्रयत्न करत राहा आणि आपलं शिक्षण किती या महत्त्वाचं नाही, आपल्या कलाला महत्त्व आहे मित्रांनो आणि कलेला वय आणि शिक्षणाची गरज नाही राहत. तर असो मित्रांनो, अशा प्रकारचा आपला हा छोटासा प्रवास झाला आणि आपल्या मित्रांसाठी सुद्धा कसा मोटिवेशन देण्याचा प्रयत्न मी केला. येडावाकडा आपला अनुभव आहे, अनुभव म्हणतात सगळ्यात मोठा गुरु आहे आणि अनुभव हा सगळ्यात खरंच मोठा गुरु आहे मित्रांनो. आणि अनुभवांना सगळा शिकायला भेटत आहे आणि आता सगळ्या काही गोष्टी आम्हाला या गोष्टीमध्ये शिकायला भेटल्या आणि यूट्यूबचा पूर्ण अनुभव आला आहे. आणि मित्रांनो असो, हा एक चॅनल आपला स्वामी माझा हा एक नवीन चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, नक्कीच आपण तिथं पण जा, सपोर्ट करा, त्या पण चॅनलला असंच प्रेम द्या. तर ह्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.